Hallelujah, hallelujah. येशूला धन्यवाद. प्रिय बंधू आणि भगिनीनो, पुन्हा एकदा आपण प्रभूच्या नावात एकत्र येऊया आणि प्रभूला आजच्या दिवसाबद्दल धन्यवाद देऊया. प्रभू आमचा देव आहे, आमचा बाप आहे आणि म्हणून आम्ही त्याचे लेकरे त्याच्या जवळ येऊन, त्याच्या चरणाशी येऊन त्याची आराधना करणे, त्याची स्तुती करणे, त्याचा गौरव करणे हे आमचे कर्तव्य आहे. प्रभू महान आहे, प्रभू पवित्र आहे, प्रभू सर्वशक्तिमान आहे. आमच्या गरजा पूर्ण करणारा आमचा प्रभू परमेश्वर आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज प्रभूच्या नावाने आपण देवाला धन्यवाद देऊन प्रभूचे वचन आपण ऐकण्यासाठी प्रभूला आशीर्वाद मागूया, कृपा मागूया. प्रिय प्रिय बंधू आणि भगिनीनो, आपले मन प्रभूकडे लावूया आणि प्रभूकडे प्रार्थना करूया. हे पित्या परमेश्वरा, आम्ही तुला धन्यवाद देतो आजच्या या दिवसाबद्दल आणि विशेष करून आज आम्हाला ह्या चॅनलशी जुळून आम्ही तुझ्या नावामध्ये चिंतन करण्यासाठी आम्हाला संधी दिलीस. आम्हाला आशीर्वाद दे. तुझे वचन ऐकण्यासाठी तुझ्या पवित्र आत्म्याच्या शक्तीने आम्हाला भरून टाक, तुझ्या सामर्थ्याने आम्हाला भर, तुझे वचन आम्हाला समजवून दे आणि तुझा संदेश आम्ही आमच्या जीवनामध्ये आत्मसात करण्यासाठी आम्हाला तुझी कृपा दे, तुझे वरदान दे. तू आमच्या सोबत राहा प्रभू. आमचे जीवन तुझ्या चरणाशी समर्पित करतो. आमचे आजचे सर्व कार्य तुझ्या हातात समर्पित करतो. प्रभू, आम्हाला आशीर्वाद दे, आमच्या मुलाबाळांना आशीर्वाद दे, आमच्या सर्व कामाधंद्यामध्ये आम्हाला यश दे. वाईटापासून आमचे निवारण कर आणि आम्हाला सत्याच्या मार्गाने चालव आणि तुझी कृपा सदैव आमच्या सोबत राहू दे. हे पित्या परमेश्वरा, आम्ही तुझ्या नावाने प्रार्थना करतो. तूच आमचा प्रभू आहेस. तुझ्या चरणाशी समर्पित करून प्रार्थना करतो. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रिय बंधू आणि भगिनीनो, पुन्हा एकदा आपण ह्या वचनाकडे आपण लक्ष देऊया. आपण उपवास काळामध्ये आहोत. उपवास काळ हा आमच्या जीवनाला धार्मिक बनवण्यासाठी मदत करते आणि आम्ही राख लावून जेव्हा आम्ही उपवास काळ सुरू केला तेव्हा आम्ही आठवण केलो किंवा राख बुधवार किंवा राख लावताना आम्हाला आठवण झाली की आम्ही मरणार आहोत. प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्ही शिकत असताना सेमिनरीमध्ये आमचे रेक्टर, त्यावेळचे रेक्टर आम्हाला नेहमी सांगायचे, आम्हाला सांगत होते, म्हणत होते, मनुष्य आपलं मरण आठवण केला पाहिजे. मी मरणार आहो याची आम्हाला जाणीव असावी आणि ते पाहून आपण जीवन जगावं. आम्ही कधी कधी काय करतो, आम्ही <clears throat> चांगले जीवन आम्ही पाहून समोरचं योजना करतो. आता समजा उदाहरणार्थ मी फादर बनायचं आहे मला, मग मी फादर बनील आणि मग फादर बनल्यानंतर मी काय करील, अशा प्रकारे मी पाहून मी तयारी करतो किंवा जीवन जगतो. किंवा नाहीतर मग एक शेतकरी असेल तर शेतकरी काय पाहतो? शेतकरी पाहतो की मी आता पेरणी करेल, पेरणी करून मला पीक होईल, पीक झाल्यानंतर मी पीक गोळा करील आणि मग मी आनंद घेईल. अशा प्रकारे तो आठवण करून किंवा त्याची आठवण करून तो आपली तयारी करतो. आणि त्याचप्रमाणे कोणीही माणूस काम करत असताना किंवा नोकरी करत असताना त्यांना असं वाटतं की मी महिनाभर काम करील आणि महिनाभर काम केल्यानंतर मला एवढा पगार येईल आणि त्याच्यानंतर मग मी त्या पगारातून किंवा त्या कमाईतून माझे जीवन चांगल्या प्रकारे जीवन जगेल, अशा प्रकारे त्यांची योजना असते. परंतु ते तर सगळेच जण करतात, परंतु मरण हे आम्हाला आठवलं पाहिजे की मी मरणार आहो, मी मरणार आहो. प्रत्येकाला हे आठवलं पाहिजे की मरणार आहो. आणि मग प्रिय बंधू आणि भगिनी, तुम्ही विचार करून पहा, मी मरणार आहो हे माझ्या लक्षात आल्याबरोबर किंवा मी आठवण केल्याबरोबर आम्हाला काय वाटते किंवा आमच्या मनामध्ये कोणता विचार येते? मी मरणार आहो. मरणार आहो म्हणजे मग मला त्या मरणानंतरची तयारी, म्हणजे आत्मिक जीवन, माझी सार्वकालिक जीवनाची तयारी. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही या जगात जीवन जगत असताना आम्ही कमाई करतो, हर्षोल्लास करतो, आम्ही नातेवाईकाकडे जातो, ज्या गोष्टी पाहिजे त्या आपण सर्वच आपण त्याचा उपभोग घेतो आणि तो घेतलाच पाहिजे. परंतु हा सर्व उपभोग घेत असताना आमच्या मनामध्ये ही गोष्ट राहिली पाहिजे की आम्ही मरणार आहोत, आम्ही मरणार आहोत. आणि म्हणजे मरणार आहोत म्हणजे काय? मरणार आहोत म्हणजे हे शरीर जे आहे, जे आमचं शरीर आहे, भौतिक शरीर, ते नष्ट होणार आणि मग राहणार काय? राहणार म्हणजे आत्मा. आणि म्हणजे हा सदा सर्व काळपर्यंत राहणारा आत्मा याला पोषण्यासाठी आपण तयारी केलं पाहिजे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, गलतीकरास पत्र अध्याय 6 ओवी 7 पासून 7 ते 9 पर्यंत आम्हाला सुंदर वचन सांगत आहे. आम्हाला सुंदर वचन आम्हाला सांगत आहे की आम्ही कशा प्रकारे आत्मिक जीवन आणि भौतिक जीवन जगावं हे सांगत आहे. मी पहा, ऐकूया. गलतीकरास पत्र अध्याय 6 ओवी 7 पासून 9 पर्यंत. फसू नका, देवाचा उपहास व्हावयाचा नाही, कारण माणूस जे काही पेरतो त्याचेच त्याला पीक मिळते. जो आपल्या देह स्वभावासाठी पेरतो त्याला देह स्वभावापासून नाशाचे पीक मिळते, आणि जो आत्म्यासाठी पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवन मिळते. सार्वकालिक जीवन हे पीक मिळते. चांगले करण्याचा आपण टाळा करू नये.
कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल. हालेलुया. प्रिय बंधू आणि भगिनीनो, सुंदर वचन आम्हाला सांगत आहे आणि याच्यामध्ये आम्हाला लक्ष देऊन जर आम्ही विचार केला, मनन चिंतन केलं, तर मग आम्ही या भौतिक शरीराला किंवा या जागतिक आनंदाला आम्ही महत्व देणार नाही. तर पहा याच्यामध्ये काय म्हणताय वचन म्हणताय, पुन्हा एकदा आपण पाहतो, फसू नका, फसू नका, फसू नका. पुष्कळदा असं होते नाही का की अरे मला वेळच नाही भेटला, अरे माझ्या लक्षातच नाही आलं, म्हणजे फसलो, म्हणजे अरे माझ्याच्यानं झालं नाही ते, म्हणजे मी फसलो, म्हणजे मी करू शकलो नाही, अशा प्रकारे. म्हणजे जेव्हा आपण निश्चिंतपणे जीवन जगत आहोत, निश्चिंत याचा अर्थ असा नाही की आपण घाबरून राहावं असं नाही, की म्हणजे लक्ष न देता आपण जीवन जगतो आणि शेवट वेळ झाल्याबरोबर अरे माझ्या लक्षात आलं नाही असं म्हणून आम्ही पस्तावतो, म्हणजे फसतो. त्याच्यापेक्षा देव आम्हाला चेतावणी देत आहे, वचन आम्हाला सांगत आहे, चेतावणी देत आहे, संत पौल आम्हाला सांगत आहे, फसू नका. अशी वेळ येऊ नये की आम्ही असं म्हणावं, अरे मी फसलो, अरे मी चुकलो, अरे मी नष्ट झालो, अशी वेळ येऊ देऊ नका. तुम्ही फसू नका. समोरचं वचन काय म्हणताय पहा, देवाचा उपवास व्हावयाचा नाही. देवाचा उपवास व्हावा म्हणजे देवाला सुद्धा फसवू नका. तुम्ही फसू नका, देवालाही फसवू नका. देवाला धोका देऊ नका, स्वतःला धोका देऊ नका, देवाला धोका देऊ नका. कारण सर्व काही आमच्या समोर आहे. चांगलं आमच्या समोर आहे, वाईट आमच्या समोर आहे. आम्हाला चांगली बुद्धी दिलेली आहे, आम्हाला चांगलं शिक्षण दिलेलं आहे आणि देव आमच्या सोबत आहे. आणि विशेष करून मला सांगण्याचा उद्देश म्हणजे हा उपवास काळ आमच्यासाठी फार महत्वाचा आहे की आम्ही आमच्या जीवनावर विचार करावं, चिंतन करावं आणि त्या चिंतन करून आपण चांगला निर्णय घ्यावं. आणि ह्या जगामध्ये जर आम्हाला थोडा त्रास झाला तरी आम्ही जीवनासाठी जीवन जगावं. आणि म्हणून समोर म्हणते पहा, कारण माणूस जे काही पेरतो, माणूस जे काही पेरतो त्याचेच त्याला पीक मिळते. तुम्ही शेतामध्ये धान लावाल आणि मग कापूस मिळू दे म्हणलं तर नाही मिळणार, बरोबर आहे का नाही? आम्ही जे पीक पेरतो तेच त्याच पीक आम्ही गोळा करतो. आम्ही आंब्याचं झाड लावलं, आंबेच मिळणार. आंब्याचं झाड लावून आम्ही शेप मिळू द्या म्हणलं तर नाही मिळणार, आम्हाला शेप नाही मिळणार. तर अशा प्रकारे जे पेरतो तेच पीक मिळणार. म्हणून आम्ही ज्याच्यासाठी मेहनत करता ते आम्हाला मिळते. आणि म्हणून जो आपल्या देह स्वभावासाठी पेरतो, देह स्वभावासाठी, ह्या शरीरासाठी पेरतो, त्याला देह स्वभावापासून नाशाचे पीक मिळते.
देह स्वभावापासून काय मिळते? नाशाचे पीक मिळते. देह स्वभावापासून हे नाश होणारे शरीर आहे. आणि आम्ही देह स्वभावापासून आम्ही देहाचे पीक जेव्हा पेरत आहोत, काय म्हणतो? मी मोठं होण्यासाठी, माझे शरीर मोठं होण्यासाठी, मला आनंद मिळण्यासाठी, मला मान मिळण्यासाठी, मला भरपूर धनसंपत्ती मिळण्यासाठी, मी लोकांमध्ये प्रतिष्ठित होण्यासाठी, जेव्हा आम्ही अशा प्रकारे जीवन जगतो किंवा अशी आमची भावना आहे, तेच आम्हाला मग काय होते? आम्ही आत्म्यासाठी काहीच केलं नाही. मग हे शरीर काय आहे? शरीर मेल्यानंतर, नष्ट झाल्यानंतर मग आम्हाला या शरीराचा काही उपयोग नाही. मग आम्ही आत्मा आमच्यामध्ये आहे, परंतु आत्म्यासाठी आम्ही जीवन जगलं नाही, आत्म्याची तयारीच केली नाही, मग आत्मा नष्ट होणार. आणि समोरचं वचन काय म्हणते पहा, आणि जो आत्म्यासाठी पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवन हे पीक मिळते. आत्म्यापासून सार्वकालिक जीवन, आत्म्यापासून. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही आत्म्यासाठी जीवन जगावं. आध्यात्मिक जीवनाला आपण लक्ष देऊन जीवन जगावं. आध्यात्मिक जीवन, प्रार्थनामय जीवन, प्रभूच्या वचनानुसार जीवन, प्रभूच्या इच्छेनुसार जीवन जगावं. प्रभूची शिकवण आमच्या जीवनामध्ये आचरण करून, एक दुसऱ्यावर प्रीती करून, एक दुसऱ्याला मदत करून, एक दुसऱ्याची सेवा करून, एक दुसऱ्याच्या मदतीला जाऊन, एक दुसऱ्यावर दया करून आपण जीवन जगावं. आम्हाला त्रास झाला तरी, आम्हाला दुःख आलं तरी आम्ही ते सहन करून आम्ही जीवन जगावं. म्हणूनच या उपवास काळामध्ये आम्ही काय म्हणतो? उपवास करा. उपवास करून आपण, जो व्यक्ती उपवास करतो तो विनम्र बनतो. जो व्यक्ती उपवास करतो तो विनम्र बनतो, तो लहान बनतो, एक दुसऱ्याची काळजी करतो, एक दुसऱ्यावर दया करतो आणि तो आपल्या उपवासातून त्याची जे बचत होते त्याच्यापासून तो दुसऱ्याला मदत करतो आणि तो दुसऱ्याला मदत करण्यासाठी तयार होतो, त्यांचं मन तयार होते. समोर आपण वाचतो, नवी ओवी वाचतो, चांगले करण्याचा आपण टाळा करू नये. चांगले जे करण्याची आम्हाला संधी मिळते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, पुष्कळ लोकांना चांगले करण्याची संधी आहे. आम्ही पुष्कळ लोकांना सांगतो, या आराधना करा, आराधनामध्ये आम्हाला थोडा मदत करा, चर्चमध्ये मदत करा किंवा चर्चच्या कामामध्ये हातभार लावा किंवा प्रार्थना करायसाठी या आणि किंवा आम्हाला मदत करून वचन घोषित करण्यासाठी थोडं समोर या, प्रार्थना चालवा, रोसरीची प्रार्थना चालवा. हे चांगले कार्य आहे, दैवी कार्य आहे किंवा एक दुसऱ्याला मदत करा. परंतु पुष्कळ लोकांना आम्ही सांगतो, परंतु त्याच्यापैकी फार थोडे लोक वेळ काढू शकतात. बिलकुल म्हणजे 2% किंवा 3% लोक वेळ काढू शकतात. कारण त्यांना विचारलं तर काय सांगतात, फादरजी आमची इच्छा आहे, आम्हाला माहित आहे, हो बरोबर आहे, ते चांगलं आहे, परंतु वेळच नाही भेटत. वेळ का भेटत नाही? वेळ का भेटत नाही? आम्ही आमच्या शारीरिक कामामध्ये, शारीरिक गोष्टीमध्ये आम्ही व्यस्त होऊन जातो, तेव्हा मग धार्मिक गोष्टीकडे आपल्याला वेळ काढण्यासाठी जमत नाही. आम्ही एकामध्ये जेव्हा व्यस्त होऊन जातो पहिलं, तेव्हा मग वेळ भेटणार नाही. म्हणून तिथून आम्हाला स्वतः थोडंसं फ्री करणे, म्हणजे तिथून आम्हाला वेळ काढणे हे शिकलं पाहिजे आणि प्रभूचे कार्य करण्यासाठी समोर आलं पाहिजे. प्रभूच्या कार्यामध्ये वेळ जास्तीत जास्त घालवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये. चांगले करण्यासाठी आपण कंटाळा करू नये, एकदम तत्पर असावं प्रभूच्या कामासाठी, एकदम तत्पर. चांगले काम करण्यासाठी एकदम तत्पर, देवाचे काम करण्यासाठी एकदम तत्पर, देवाच्या सानिध्यामध्ये राहण्यासाठी एकदम तत्पर. आपण तत्पर असावं देवाच्या. आम्ही आमच्या कामामध्ये व्यस्त आहोत ते माहीत आहे, देवालाही माहीत आहे, परंतु जेव्हा आम्ही देवाच्या कामासाठी वेळ काढतो, तत्पर होतो, तेव्हा देव आम्हाला आशीर्वाद देते, आमच्या कार्याला आशीर्वाद देते आणि आम्ही आध्यात्मिक कार्यामध्ये वाढतो. आम्ही आध्यात्मिक शक्ती आम्हाला मिळते. कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल. हालेलुया. आम्ही खचलो नाही म्हणजे आम्ही टाळाटाळ केली नाही आणि आज आपण एक धार्मिक जीवन, चांगले जीवन जगलो तर आम्हाला अनंत काळचं जीवन मिळेल. आम्हाला पस्तावा येणार नाही. आम्ही असं म्हणून फसलो म्हणायची गरज पडणार नाही. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला उत्तम शिक्षण बायबलमधून मिळते. आम्ही कशा प्रकारे जीवन जगावं आणि कशा प्रकारे आम्ही आत्मिक जीवन जगावं आणि एक विशेष करून या उपवास काळामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे धार्मिक जीवन आणि वाईटापासून दूर कसे राहावं हे आम्हाला मत्तयाचं शुभवर्तमान, मत्तयाचं शुभवर्तमान अध्याय 5, 6 आणि 7 ह्या तीन अध्यायामध्ये आम्हाला ख्रिस्तीय जीवन कशा प्रकारे जगावं, धार्मिक जीवन, आध्यात्मिक जीवन कशा प्रकारे जगावं हे याच्याविषयी उत्तम प्रकारे सांगून देण्यात आलेलं आहे. ह्या लहान लहान गोष्टी, आमच्या व्यावहारिक गोष्टी, व्यावहारिक उदाहरणावरून प्रभू येशूने आम्हाला एकदम सोप्या सोप्या भाषेमध्ये आम्ही कसं धार्मिक बनावं आणि कसं देवाच्या सोबत जीवन जगावं आणि आम्ही आध्यात्मिक जीवनामध्ये कशी प्रगती करावी हे सांगून दिलेलं आहे. सर्वांना हे माहीत आहे, परंतु हे करताना आम्हाला ह्या जीवनामध्ये आचरण करताना आम्हाला कठीण वाटते. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे मत्तय अध्याय 5 ओवी 1 पासून मत्तय अध्याय 5 मध्ये सर्वात प्रथम आम्ही पाहतो धन्यवचन. प्रिय बंधू आणि भगिनींनो, धन्यवचनामध्ये फार मोठा सार आमच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तिसरे वचन म्हणताय, जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्याचे आहे. हालेलुया. जे आत्म्याने दीन ते धन्य. जे दीन म्हणून जे जीवन जगतो, विनम्र म्हणून जीवन जगतो, देवाच्या सानिध्यामध्ये जीवन जगतो, देवाची भीती बाळगून जीवन जगतो, त्याला स्वर्ग मिळेल. म्हणजे त्याला फसल्याचा अनुभव होणार नाही, त्याला अनंत काळचं जीवन मिळेल. आणि म्हणून आम्ही लहानपण घेऊन आपण जीवन जगलं पाहिजे. आणि ओवी 8 मध्ये परत आम्ही वाचतो, प्रिय बंधू आणि भगिनींनो, जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही या जीवनामध्ये पवित्रता, शुद्धता जर आपण जोपासली आणि पवित्रतेमध्ये आपण जीवन जगलं तर आम्हाला देवाचं दर्शन होईल. या जगात दर्शन होईल आणि या जीवनाच्या शेवटी सुद्धा देवाचं दर्शन होईल. आम्ही स्वर्गात जाऊ आणि स्वर्गामध्ये आम्ही देवासोबत राहू. प्रिय बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे पुष्कळ उदाहरण या 3 अध्यायामध्ये आम्हाला पाहायला मिळते. आणि त्याच्यामध्ये 13 पासून मिठावरून व दिव्यावरून दिलेले धडे आम्हाला सांगताय. मीठ किती महत्वाचं आहे, मिठाचं कार्य काय आणि दिव्याचं कार्य काय ते आम्हाला पाहायसाठी मिळत आहे. आणि आम्हाला जुने नियमशास्त्र आणि येशूची शिकवण याच्याविषयी आम्हाला माहीत होते. आणि राग व खून याच्याविषयी आम्हाला त्याच्यामध्ये सांगत आहे. आणि पुन्हा सांगत आहे अशुद्धता काय आहे, अशुद्धता काय आहे, आम्ही अशुद्धतेच्या बळी पडू नये. अशुद्धता काय ते आम्हाला सांगत आहे. शपथ व खरेपणा याच्यामध्ये आम्हाला सांगितलेलं आहे. आणि सूड घेऊ नका याच्याविषयी सांगत आहे. प्रेम आणि सदा सर्वादा पूर्णशील अशा प्रकारे अनेक शिक्षण याच्यामध्ये दिलेलं आहे. गुप्त धर्माचरण याच्याविषयी सांगितलं आहे, गुप्त प्रार्थना याच्याविषयी सांगितलं आहे, गुप्त दान धर्म याच्याविषयी सांगत आहे, प्रभूची प्रार्थना याच्याविषयी सांगत आहे आणि गुप्त उपवास, खरी खुरी संपत्ती. प्रिय बंधू आणि भगिनींनो, सांगण्याचा उद्देश हा की हे 3 अध्याय मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 5, 6 आणि 7 आम्हाला एकदम आध्यात्मिक शिक्षण देतात. आणि हे जे आम्ही जेव्हा आचरण करतो, आमच्या जीवनामध्ये आत्मसात करतो, देव आम्हाला आशीर्वाद देते. आणि खरा उपवास काळ आम्ही चांगल्या प्रकारे पाळण्यासाठी आम्हाला मदत करते. आणि गलतीकरास पत्र आम्हाला जे सांगत आहे की आम्ही आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती केलं पाहिजे, आध्यात्मिक जीवनाचं पीक आपण गोळा केलं पाहिजे आणि सार्वकालिक जीवनामध्ये प्रवेश केला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही कमाई केलं पाहिजे. याच्यासाठी हे तीन धडे, तीन अध्याय आम्हाला फार मदत करतात. प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्हाला पुन्हा एकदा देव संधी देत आहे की आम्ही पुन्हा आपल्या आध्यात्मिक जीवनाकडे लक्ष द्यावं आणि या उपवास काळामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करून, प्रार्थना करून, देवाच्या सानिध्यामध्ये राहून आम्ही आत्मिक पीक गोळा करण्याच्या तयारीमध्ये लागावं, त्याच्यामध्ये सफल व्हावं म्हणून आपण प्रार्थना करूया. धन्यवाद.